गोंधळ आहे, त्याला सुद्धा लिडरशिप नाही. बौद्ध समाजसुद्धा डी पी आयकडे आक्रोश होतोय, त्यांना सुद्धा आपलंसं म्हणूया, आपलेच आहे ते. आणि म्हणून या सगळ्या जाती जमाती जर एकत्र केल्या, तो प्रयोग आतापासून जर सुरू केला तर हा बहुजनवाद विचार आपणाला बनेल आणि एक दिवस मी सांगतोय तसं महाराष्ट्राची सत्ता आपण घेऊ शकतोय. साडेतीन टक्के ब्राह्मण जर देशाची सत्ता घेत असेल तर आपण महाराष्ट्राची सत्ता घ्यायला काय अडचण आहे? जो प्रयोग कांशीरामने केला तोच प्रयोग आपण डी पी आयच्या माध्यमातून करणार आहे. तुम्ही मोठ्या संख्येने यावं. आणि मी आज ह्या बैठकीमध्ये एकच पद डिक्लेअर करतो, ते पद म्हणजे यूथचा जिल्हाध्यक्ष म्हणून मंगेश आवळीची मी निवड करतो. यूथची बॉडी वेगळी आहे आणि डी पी आयची बॉडी वेगळी आहे. आता आम्ही Democratic Party of India Muslim आघाडी बनवतोय, Democratic Party of India Christian आघाडी बनतोय, आम्ही वकिलांची एक आघाडी बनवली आहे, कामगारांच्या अशा आघाड्या बनवत चालू आहे. ही ही प्राथमिक आहे. हे काय आहे, हे वाढत राहणार आहे. आता वकीलसुद्धा आपले आहेत, पण वकिलांना काय आधार आहे? कामगार आपले आहेत, पण कामगारांना बाहेर काय आधार नाही. त्यामुळे ते सशाच्या काळजासारखं काम करतात. ते काहीतरी करावं तर बाहेर कायच आधार नाही. म्हणून आपलं मातंग समाजाचा बघा कार्यकर्ता नोकरदार धाडसानं काम करत नाही. का करत नाही? बाहेर काय आधार आहे त्याला? पण आर पी आयचा कार्यकर्ता कामगार धाडसानं काम करतोय का? बाहेर आधार आहे. जर आर पी आयच्या नोकरदाराला जर धक्का लागला तर बाहेर दंगा होतोय. आमच्या नोकरदार धक्काला बाहेर काय आधार आहे? म्हणून तो भिजून काम करतोय, त्याला सुद्धा तिथं बळ मिळेल. म्हणून त्यांच्या स्वतंत्र आघाड्या आम्ही तयार केल्या आहेत. आज यूथचं जिल्ह्याचं अध्यक्षपद मी मंगेश आवळेला डिक्लेअर करतोय, त्यांनी ते स्वीकारावं आणि त्याचा सत्कार गुरुजी आणि आमचे जिल्हाध्यक्ष यांनी करावा असं मी म्हणतो. या ए हे आणलं, फेटा आणला, फेटा फेटा कुठं आहे? हे हे माझं झालं, थांब इकडे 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 इकडे.
नाही नाही नाही, तुम्ही नका.
कोण बांधणार फेटा? थांब, घाले घाले, थांबा घाले. हात लाव. बसला का सगळे?
प्रेम बसती का?
ओके, अभिनंदन. हां, ठीक आहे. ओके.